नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहे अंड्याचं सुक्की भाजी. त्यासाठी मी इथे पाच अंडी उकडून घेतलेत. आता ते चिरून घेणार आहे. मधलं अंड तसंच ठेवायचं आहे, बाकी पांढरा भाग आहे तो बारीक चिरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इथे सर्व अंडी मी चिरून घेतलेत. दोन पळी तेल टाकायचे. चार कांदे मी बारीक चिरून घेतलेत, ते तेलामध्ये परतवून घ्यायचे. कांदा आपला परतून झालाय. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो पण टाकायचा आहे. पाव चमचा बेसन पीठ घ्यायचंय, ते पण तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता बेसन पिठामुळे चांगली चव येते ह्या भाजीला. एक चमचा अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकायची, ती पण कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर कांदा आपला परतवून झालाय. एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद टाकून छान परतवून घ्यायचे. आता यामध्ये पाव ग्लास पाणी टाकायचे आणि मसाला आपला थोडा शिजू द्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचे. आपण अंडी चिरून घेतली होती, आता ती टाकायची आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता झाकण ठेवायचे आणि अधूनमधून असं परतवून घ्यायचं. पाणी टाकायचं नाही, असंच वाफेवर शिजवून घ्यायचे. मधले अंडे अख्खे ठेवल्यामुळे चुरा पण होत नाही, छान अख्खे राहतात, टेस्टला पण छान लागतात. तयार झाली आता आपली अंड्याची सुकी भाजी. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची, गॅस बंद करायचा आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.